आपल्या पिंपळगांव जोगाचा आमचा युवा सहकारी प्रशांत धोत्रे यांचा आज वाढदिवस आहे. म्हणूनच आम्ही या ठिकाणी त्याला वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी सर्वजण जमलेलो आहोत. त्यामध्ये मग आमचे मित्र माजी उपसरपंच नवनाथ सुकाळे असतील, आमचे दुसरे माजी उपसरपंच नवनाथ सुकाळे, दादासाहेब हांडे असतील, त्यांचा सर्व मित्र परिवार या ठिकाणी जमलेला आहे. प्रशांत म्हणजे आज आमच्या ह्या ग्रामीण भागातून junnar सारख्या ह्या शहरामध्ये जाऊन आपल्या ताकदीच्या जोरावर, आपल्या जिद्दीच्या जोरावर त्या ठिकाणी जाऊन त्याने पत्रकारितेमध्ये खूप मोठं नाव कमवलेलं आहे. म्हणूनच आज तो एका नावाजलेल्या पत्रकारितेमध्ये काम करत असताना आमच्या गावच्या सामाजिक, शैक्षणिक, राजकीय कामांना वाचा फोडण्याचं काम त्याने त्यानिमित्तानं केलेलं आहे. हे काम करत असताना त्याने कुठल्याही प्रकारचा कधी आमच्याबरोबर त्यांनी भेदभाव केलेला नाही किंवा कुठलीच अपेक्षा बाळगली नाही की मला याच्यातून काहीतरी फायदा झाला पाहिजे, माझ्या गावाचा विकास झाला पाहिजे, हेच ध्येय उराशी बाळगून junnar मध्ये त्याने घट्ट पाय रोवून उभा राहिलेला आहे. आणि आज त्याच्या वाढदिवसानिमित्त त्याला शुभेच्छा देणं हे आम्ही आमचं क्रमप्राप्त ठरतो आणि म्हणूनच आम्ही सर्वजण या ठिकाणी जमलेलो आहोत. पुन्हा एकदा आमच्या ह्या मित्राला म्हणजे प्रशांतला आमच्या ग्रामस्थांच्या वतीनं, आमच्या सर्व मित्रपरिवाराच्या वतीनं प्रशांतला या ठिकाणी वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो आणि याच ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.